बारा बंगला मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीने यावर्षी देखील फिट रहा हिट रहा एव्हरग्रीन वॉक ही सर्व वयोगटातील आबालवृद्धांसाठी योजना राबवण्यात आली. मॉर्निंग वॉक ग्रुपचे हे दुसरं वर्ष असून ही संकल्पना ठाणे महानगरपालिकेचे माजी शहर अभियंता कमल लाला साहेब यांनी दोन हजार चोवीसमध्ये अंमलात आणली. या योजनेमध्ये ग्रुपचे सदस्य सर्वश्री सुभाष घोसाळकर, अनिल डहाके, विजय हांडोरे, हर्षल गावंड, पीर महम्मद, अशोक जग्यासी, सदानंद पाटील, व्यंकटेश सात्विक तसेच श्रीमती मधुलाला, विद्या घोसाळकर, जया, ज्योती, कशिश, काजल, वनिता इत्यादींनी एव्हरग्रीन वॉक दुसरे वर्ष पार पाडण्यास मोलाचं सहकार्य केले. या एव्हरग्रीन वॉकमध्ये सर्व सभासदांना टी शर्ट, मेडल्स देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी अल्पोपहाराची देखील व्यवस्था करण्यात आली होती. एव्हरग्रीन वॉकमध्ये जवळपास शंभर आबालवृद्धांनी आपली नावं नोंदवली आणि त्यांना सर्वांना आपला त्यांनी सर्वां त्यानुसार सर्वांनी आपला सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे कलरमॅन विठ्ठल कांबळे यांनी देखील येथे आपला सहभाग नोंदवला. पुढील वर्षी अजून मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास तीनशे ते पाचशे एव्हरग्रीन वॉक करण्याचे सर्व सदस्य आणि सभासदांनी यावेळी संकल्प केला आहे.
आमचं एव्हरग्रीन वॉकचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी लालासाहेबांनी ही संकल्पना मांडली की आपण इथल्या स- स्थानिक किंवा जे रोज फिरणारे यांना घेऊन अ, असे एव्हरग्रीन वॉकचं हे करूया. आता हे दुसरं वर्ष आहे आणि हिट राहा, फिट राहा, फिट राहा आणि हिट राहा असं आमचं हे आहे. त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा.
Good morning. आज आम्ही एक एव्हरग्रीन वॉक ऑर्गनाईज केली आहे. ही आमची सेकंड सीझन आहे. लास्ट इयर पण आम्ही केला होता आणि आज ह्या टाईमला पण ह्या टाईमला थोडा वेगळा केला आहे की सिनियर सिटीजन बरोबर आम्ही मिड लेवल जे एजेस आहे त्यांना पण इन्क्लूड केलं आहे, बॉईज अँड गर्ल्स, आणि डिफरंट डिफरंट वॉक ऑफ लाईफमधून इन्क्लूड करून इथे आम्ही आज दोन आणि चार राऊंड्सची संकल्पना अ, आणली आले. I expect की everybody will enjoy and have a fun. आणि आमची अशी संकल्पना आहे की ह्या वॉक करताना मॅक्सिमम जे फील्डमधून जो लोक आहेत त्यांना इथे आम्ही आणलेलं आहे. आणि आपण जर का या साईडला बघितलं तर एक स्टेज आर्टिस्ट, आपले जे आर्टिस्ट आहे ते हे चित्र जे आहे मॅरेथॉनच्या वॉकच्या ते पेंट करणार आणि आपल्याबरोबर एक विठ्ठल कांबळे म्हणून चारशे मॅरेथॉन ते रन करून आपल्याकडे आलेले आहे आणि तो पण तिकडे पार्टिसिपेट करणार. आणि मुंबईवरून we have got some marathoners जे अ, बाकी वॉकर्सला मोटिवेट करणार. आणि ही आमची जे टीम आहे, अशोक आहे इथे, हंडोरे आहे, त्या साईडला हर्षल आहे, त्याचा अनिल आणि त्यां सुभाष आणि मधू, हे आमची फुल एक टीम आहे ऑफ the organiser, ज्याने वेगळे आपल्या आपल्या फील्डमध्ये चांगलं काम केलं आहे. आणि आता जे हे वॉक आहे, वॉकमध्ये त्यांचा एक हरेकांचं एक चांगलं पार्टिसिपेशन आहे. मधू मेडल्स आणि बाकी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. हे फूडची अरेंजमेंट करणार. अनिल जे आहे स्टँडीज आणि टी शर्ट आणि कॅप्स आणि अशोक जग्यासी बाकी जे.
Good morning. I am Ashok Jagyasi. This is our team, and the leader person of this group is Kamal Lala. So I'll request all of you to clap for Kamal. Of course, we are behind him. Initiative by him. जो भी अरेंजमेंट है हमने किया है इनके साथ.
के एव्हरग्रीन वॉकचं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला, यावर्षी पण चांगला मिळालेला आहे. तर मी सगळ्यांना सांगतो की चालत राहा, वॉकिंग करत राहा.
I am Subhash Ghosalkar. Anil is an artist. Anil has done lot of taken a pains for last fifteen days to create the cap, create the um, t-shirt and everything. And he has distributed almost more than seventy-five t-shirts, including the cap. So we must uh, at least uh, uh, enjoy his all the creation, and uh, he is a benefit. He should be given some award from our side.